काश मला पण भाऊ असता.
आजी, आली ना मी.
अरे, आज तर 9 तारीख आहे, रक्षाबंधन आहे. काश मला पण भाऊ असता, मी त्याला राखी बांधली असती.
बरोबर. होय. हे स्वराज्य बंधन काय आहे?
हे स्वराज्य बंधन एक रक्षाबंधन कार्यक्रम आहे. आम्ही वर्धा विभाग मोहीमतर्फे याला आयोजित केलेला आहे.
वर्धा विभाग मोहीम म्हणजे दर रविवारला नित्यपूजा जी होते महाराजांची, तीच का?
हो, तीच.
बरं झालं, मला या कार्यक्रमामुळे भाऊ मिळाला.
जय शिवराय वर्धेकर.
जय शिवराय वर्धेकर.
वर्धा विभाग मोहीमतर्फे आयोजित करण्यात आलेला आहे एक उत्कृष्ट उपक्रम. या उपक्रमाचे नाव आहे स्वराज्य बंधन, म्हणजेच सामूहिक रक्षाबंधन. या उपक्रमामध्ये वर्धा शहरातील वंचित भाऊ बहिणी मिळून मिसळून हा सण आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन साजरे करू शकता.
दिनांक 9 ऑगस्ट, स्थळ छत्रपती श्री शिवाजी महाराज स्मारक, शिवतीर्थ, वर्धा, वेळ सकाळी 9 वाजता.
या उपक्रमामध्ये येऊन सहभागी होऊन ह्या उपक्रमाची शोभा वाढवा.
चला तर मग वर्धेकर, हा सण साजरा करून या कार्यक्रमाची शोभा वाढवूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय
शंभूराजे.